काल याच्यावर आलो होतो ना, चाडाची निचाडा करी ऐसे मनोवृत्ती ये थोरी तेणे निवळले अंतरी ते तर डोलू आला. म्हणजे ज्ञानेश्वरीची ही भाषा पाहून किंवा भगवंतांनी अं, केलेलं जे ब्रह्मरस आहे, ब्रह्मनिरूपण आहे, त्या ब्रह्मनिरूपणाची भाषा पाहून ज्याला ब्रह्मज्ञानाची आवड नाही असा सुद्धा मनुष्य त्या ठिकाणी बसतो हे पाहून तरी निवृत्ती दासी जाणितले. मग अवधान द्या म्हणले नवल पांडव कोळी पाहिले कृष्ण दिवसे. तर ते त्या ब्रह्म याच्यामध्ये ते फक्त भा काही लोकांचं काय असतं की विषयाकडे लक्ष नसतं, भाषेकडे लक्ष असतं. म्हणजे श्रोत्यांच्या मध्ये हा जो एक भाग आहे, श्रोता आणि वक्ता, याच्यामध्ये वक्त्याचं कसं असतं की वक्त्याला श्रोता आकर्षित करण्यासाठी भाषेचंही ज्ञान त्यानं थोडंसं फार ठेवलं पाहिजे, असा नियम आहे. पण श्रोत्यानं वक्त्याच्या चुटकुल्याकडे, वक्त्याच्या अलंकाराकडे, त्यानं दिलेल्या उपमेकडे एवढंच जर त्या श्रोत्यानं लक्ष दिलं तर ते श्रवण होत नाही. श्रवणामध्ये काय, यालाच ते हे म्हणतात रसास्वाद नावाचा दोष जो सांगितला आहे. श्रवणाचे जे चार दोष आहेत त्यातला मुख्य दोष जो आहे तो हा आहे की रसास्वाद. रसास्वादामध्ये काय असतं की दोन रसास्वादचं दोन पद्धतीने अर्थ केलेत. एक रसास्वाद असं वाटतं की नाही मला सगळं कळायला लागले असं वाटत राहायचं, म्हणजे ह्याला एक रसास्वाद म्हणतात. तर ते सगळं कळायला लागलं म्हटलं की काय होतं की श्रोत्याला ही भूमिका श्रोत्याची चांगली नाही, मला सगळं कळायला लागलंय, कारण श्रोत्याची भूमिका ही जिज्ञासू असली पाहिजे. तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया, त्याला परिप्रश्न केला पाहिजे, जिज्ञासू असला पाहिजे तो, त्याच्या मनामध्ये नेहमी जिज्ञासा असली पाहिजे, त्याला प्रश्न विचारता आले पाहिजेत, प्रश्न त्याला उठले पाहिजेत. प्रश्न केव्हा उठतात तर जेव्हा तो मनन करत असतो. जोपर्यंत विषय कळला नाही, थोडा कळला थोडा कळला नाही अशी जी अवस्था असते त्या अवस्थेत प्रश्न येत असतात. एक तर पूर्ण विषय कळला तर प्रश्न येत नाही, नाहीतर मग अजिबातच कळला नाही तर येत नाहीत प्रश्न. तर त्यातली पहिली अवस्था तर फारशी चांगली नाहीच आहे, पण दुसरी सुद्धा अवस्था मला विषय कळतो असं काही लोकांना वाटतं की नाही. श्रवणाला येणाऱ्या बऱ्याच जणांच्या मध्ये हा एक प्रश्न भाग असतो की ते श्रवण करतात, पण श्रवण करत असताना त्यांना ही भूमिका घेऊन बसतात, मला कळतं ते सगळं, तर मला कळायला लागलंय, हे याला एक रसास्वाद म्हणतात. हाही श्रवणाला विघ्न करणारा एक विषय आहे. दुसरं महत्वाचं म्हणजे काही जणांना या कशाच घेणं देणं नसतं, ब्रह्मज्ञानाशी घेणं देणं नाही. म्हणजे आता सध्याचे जे श्रोते आहेत साधारणपणे त्यांचा जर विचार केला तर ते काय कोणा कशाकडे लक्ष देत आहेत, तर त्या बुवाच्या विनोदाकडे, बुवानं सांगितलेल्या वक्त्याच्या विनोदाकडे, वक्त्यानं एखादी जर अलंकारिक भाषा वापरली तर त्या भाषेकडे, म्हणजे त्या मूळ विषय म्हणजे त्यानं प्रतिपादन केलेला विषय सोडून देऊन त्यांना प्रतिपादन केलेला जो विषय तो मुख्य महत्वाचा ना, त्याच्याकडे जर तुमची भाषा जर लागली तर त्याला रसास्वाद नावाचा दोष म्हणतात, जो श्रवणाला घातक आहे. श्रवणाचे घातक असलेले जे चार दोष आहेत की कषाय, रसास्वाद वगैरे जे दोष आहेत त्यातला हा रसास्वाद नावाचा दोष हा फारसा तसा योग्य नाही. म्हणून ज्यावेळेस असं म्हणत की चाडाची निचाडा करी अशी मनोरथी वाली म्हणून या भाषेच्याकडे लोक लक्ष द्यायला लागले आणि ब्रह्मज्ञान ऐकायला लागले, तरी त्यांचं ब्रह्मज्ञानापेक्षा लक्ष कोणाच्याकडे, त्या भाषेकडे. ललित वाङ्मयाचा हा भाग असतो की ललित वाङ्मयामध्ये हेच असतं की मूळ तत्व न पाहता माणसं काय करतात की ललित वाङ्मय का जास्त प्रसिद्ध होतं, तर त्यात विषय फारसा नसतो, विषय फार छोटा असतो, पण त्या भाषेची शैली अशी असते की त्यामुळे माणसं त्याच्याकडे आकर्षित होतात. आणि त्या भाषेच्या शैलीमुळं जर विषयाकडे दुर्लक्ष होत असेल तर तो विषय चुकीचा आहे. म्हणून इथे ज्ञानोबा म्हणतात की ते निवृत्ती दासे जाणितले, ते निवृत्ती दासे जाणितले म्हणजे ते ते निवृत्ती जाणित दासे जाणितले ते म्हणजे कोणतं की श्रोत्यांचा रसास्वाद नावाचा दोष होत आहे, श्रोते त्या भाषेतच अडकतायत, विषयाकडे जात नाहीयेत, हे कोणी जाणलं? निवृत्ती दासे जाणितले. म्हणून ज्ञानेश्वर म्हणतात मी जाणलं म्हणून मग अवध्या अवधान द्या म्हणितले. म्हणून मी त्यांना पुन्हा विनंती करतो की तुम्ही इकडे लक्ष द्या, कशाकडे? भाषेकडे लक्ष देऊ नका, विषयाकडे लक्ष द्या. कारण हा सहावा अध्याय जो आहे हा महत्वाचा अध्याय, याच्यात काही योगशास्त्र आहे सगळं, आणि योगशास्त्राकडे लक्ष द्या. कारण योगशास्त्र असं आहे की योगाच्या द्वारा वेदांताची प्रक्रिया प्रत्यक्ष समजून जर घ्यायची असेल तर योगशास्त्राची गरज आहे. वेदांताच्या ज्या प्रक्रिया आहेत की ब्रह्मसत्य जग मिथ्या आहे हे आपण म्हणतो, पण ब्रह्मसत्यम जगन मिथ्या हे जर खरोखर आपल्याला प्रत्यक्षात उतरवायचं असेल तर त्यासाठी योगाची प्रक्रिया आपल्याला अवलंबणं आवश्यक आहे. म्हणजे ध्यान, धारणा, आपल्या मनाची एकाग्रता करणं, वृत्ती एका ठिकाणी हे करणं, हे सगळं जोपर्यंत आपण योगाच्या द्वारा काम करणार नाही तर तोपर्यंत ते होणार नाही. म्हणून ते म्हणाले की इथं तुम्ही लक्ष द्या. मग अवधान द्या म्हटले का? अवधान देण्याचं एक कारण अजून एक दुसरं आहे, म्हणजे नवल पांडुकुळी पाहले कृष्ण दिवसे. पांडवांचं कुळामध्ये भगवंताचा कृष्णरूपी दिवस उगवलेला आहे हे फार नवल आहे. त्यामुळं म्हणजे पांडव हे भक्त, कृष्ण हा त्यांचा भगवान असा एक अर्थ. दुसरा म्हणजे पांडवांच्या कुळामध्ये भगवंताचा दिवस उजळला म्हणजे सगळीकडे पांडवांच्या पूर्ण आयुष्यात कृष्णाची कृपा झालेली आहे, तर त्या कृष्ण कृपेकडे लक्ष द्या. म्हणजे कृष्णानं कृपा करून जे सांगितलं, आतापर्यंतची कृपा म्हणजे पांडवांना कृष्णाने खूप वेळा वाचवले की ती कृपा महत्वाची नाहीये. खरी कृपा कोणती? ब्रह्मज्ञान प्राप्त करून देण्यासाठी योग्यता त्यांना पांडवांनी निर्माण केली. पांडव कुळी कृष्ण दिवस उगवला हे म्हणण्या पाठीमागे काय अर्थ आहे की पांडवांच्या ठिकाणी भगवंतांनी काय केलंय, ब्रह्मज्ञानाचा प्राप्त करून घेण्याची योग्यता निर्माण करून दिली.
ही खरी कृपा. योग्यता जर नसेल, ब्रह्मज्ञान प्राप्त करून देण्याची योग्यता जर नसेल तर उपयोग नाही. ब्रह्मज्ञान प्राप्त किती मग अशा अयोग्य माणसाच्या समोर तुम्ही काही जरी सांगितलं तर त्याला लक्षात येणार नाही. किती जरी काही सांगितलं तरी त्याला लक्षात येणार नाही. दोन गोष्टी आहेत. अयोग्य माणसाला विषय जरी कळला तरी तो विषय त्याच्या अनुभवाला येणार नाही, हे पण आहे. काही आता एखादा अयोग्य माणूस असला म्हणजे तर ते बुद्धिमान असेल तर त्याला एखादा विषय बौद्धिक लेवलवर त्याला कळेल ना, कळणार नाही असं थोडीच आहे, कळेल, पण कळला तरी वळणार नाही. आपल्या मराठी भाषेत बोलणं म्हणजे कळणं आणि वळणं जे म्हणतात की कळला तरी तो एक वळणं म्हणतात, जे अंगात येणं, त्याचा अनुभव येणं ज्याला म्हणतात, तो अयोग्य माणसाला येणार नाही. ज्यांना योग्यता नाही अशा माणसांना जर आपण विषय सांगितला तर ते एक तर त्यांच्या मनामध्ये त्या विषयाबद्दल त्या प्रचंड काय होईल, संशय निर्माण होतील. असं कुठं असतं का? आपल्याला येतच की जग मिथ्या आहे, हे किती ऐकलं आणि किती बोललं ते प्रत्यक्षात अनुभवाला येत नाही आणि मनात संशय राहतो जग कसं मिथ्या असेल. हे सगळं खोटं म्हणायला लागलेत म्हणतात तुम्ही, हे कसं खोटं असेल असं वाटतं की नाही मनामध्ये? देव आणि मी एकच आहे कसं वाटतं, खरं वाटत नाही. म्हणजे ह्या ज्या विपरीत भावना, असंभावना या ज्या काही मनामध्ये असतात, वेदांत ऐकल्यानंतर एकतर ते पटायलाच तयार होत नाही, हे काहीतरी बडबड करायलाच असं वाटतं, चुकीचं बोलायचं असं तरी वाटतं, हा किंवा हे संभवतच नाही असं वाटायला लागतं, त्याला असंभावना म्हणतात. हे संभवतच नाही, हे जे सांगतायत हे काहीतरी शास्त्राचा विपरीत अर्थ करून सांगतायत असंही वाटू शकतं. एखादा तार्किक माणूस बसला किंवा मग त्याच्या तर्क तो आपले वेगळे लावेल आणि त्या तर्कात तो कसं याच्या विरोधात लावेल. जो अयोग्य माणूस आहे, योग्य आणि अयोग्य माणसामध्ये हा मोठा फरक आहे. योग्य माणसाला सुद्धा पटलं जरी नसलं तर योग्य माणसाचं वैशिष्ट्य असं असतं की तो ते पटेल असे तर्क स्वतः लावत राहतो. कळलं का? म्हणजे तर्कच दोघा तर्क वापरावाच लागतो. तर्काशिवाय अं, श्रवण केलेलं आपल्याला पचत नाही. श्रवण आणि मनन, त्यातला मनन जो आहे तो काय तर्कच आहे, युक्तीच आहे, तर्कच आहे. श्रुती, युक्ती आणि गुरु यांच्या अनुभवानंच हे सगळं बोलायचं असतं. गुरूंचा अनुभव गुरूंच्या ठिकाणी राहिला, श्रुतीचा अनुभव श्रुतीच्या ठिकाणी. पण आपल्याला तो अनुभव येण्यासाठी युक्ती पाहिजे असते. आपल्याला ते अनुभव जोपर्यंत युक्तीचा आपण आधार घेत नाही तोपर्यंत आपल्याला ती युक्त अनुभव येत नाही. हम्म म्हणून वेगवेगळे दृष्टांत वगैरे तर्क वगैरे आपल्याला करायला लागतात. पण जर समजा अयोग्य माणूस आहे, अयोग्य या शब्दाचा अर्थ अबुद्धिमान नाही, अयोग्य या शब्दाचा अर्थ ज्याच्या ठिकाणी साधन चतुष्टय संपन्नता नाही असा मनुष्य अयोग्य. वेदांताचा अयोग्य कोण आहे? तोच आहे. वेदांताचा अधिकारी कोण आहे? ज्याच्या ठिकाणी साधन चतुष्टय संपन्नता आहे. ही ज्याच्या ठिकाणी नाही तो वेदांताला अयोग्य. बुद्धिमान अबुद्धिमान हा अर्थ नाही, कारण बुद्धिमान इतरही लोक असतील ना, नास्तिक बुद्धिमानच असतो की, नास्तिक हा बुद्धिमानच असतो. किंवा बौद्धादी दर्शनामध्ये जे अभिनिवेशग्रस्त आहेत किंवा न्यायादी दर्शनामध्ये जे अभिनिवेशग्रस्त आहेत, आपल्याकडे सहा शास्त्र आहेत, प्रत्येकाला एकेका शास्त्राचा अभिमान असतो, असू शकतो की नाही? एखाद्याला एखादा अभिमान आहे, मीमांसा किंवा न्याय किंवा बौद्ध दर्शन किंवा द्वैत वेदांत, या सगळ्या शास्त्रामध्ये ती माणसं अभिनिवेशग्रस्त असतात. त्यांना असं वाटतं की हे बरोबर आहे. आता त्या माणसांना जेव्हा तुम्ही हे तर्क सांगाल त्यावेळेस हे तर्क त्यांना खोटे वाटतील. उलट ते काय करतील, हे तर्क चुकीचे कसे याच्या विपरीत तर्क देतील, आहे की नाही? आणि जो योग्य माणूस असेल त्याच्यासमोर जर मांडलं जाईल तर तो कसा करेल, त्याला पटलं तरी नाही. क्षणभर समजा की काही वेळा पटत नाही, काही वेळा उपपन्न होत नाही असं वाटतं. नाही वेद प्रतिपादिते अर्थे अनुपपन्ने वैदिकानां मती खिद्यते अपितु तदुपपत्ती मार्गमेव विचारयती, असे एक विद्यारण्यांचं सर्वदर्शन संग्रहामध्ये वाक्य आहे. त्याचा अर्थ काय की वेदाने एखादा अर्थ सांगितला आणि तो भले वरवर पाहता पटत नसेल, वरवर पाहता पटत नसेल, तर वैदिक माणूस जो आहे, खरा वेदनिष्ठ मनुष्य जो आहे, ज्याची वेदावर खरी श्रद्धा आहे, तो सोडून देत नाही. तो हे कसा अर्थ योग्य याचा चिंतन करत बसेल तो, आणि त्या पद्धतीने तर्क लावेल. श्रुतिमत तर्कोनुसंधीयताम, आचार्य जे म्हणतात की श्रुतीला योग्य अनुकूल असा तर्क देता येईल. देव दिसत नाही म्हणून नाहीये असं आधुनिक लोक म्हणतात, हा त्यांचा तर्क आहे. याला आपले लोक कसा तर्क देतील की जे दिसतं ते असतं का? तर्क दोन्हीकडे वापरता येतो ना. हल्ली आधुनिक नास्तिकांचं म्हणणं काय आहे, नास्तिक काही किंवा चार्वाक वगैरे यांचं म्हणणं काय आहे की जर देव असला असता, परमात्मा किंवा आत्मा नावाचा काही पदार्थ असला असता तर तो दिसला असता, हा त्यांचा तर्क आहे. ज्या अर्थी दिसत नाही त्या अर्थी तो नाही, हा त्यांचा तर्क झाला. या तर्काला वैदिक माणूस उत्तर कसं देणार? तर तो असं तर्क देईल की याच्यात याच्यामध्ये दोन विकल्प करता येतील की जे दिसतं ते असतं असा नियम आहे का, हा पहिला प्रश्न विचारेल वैदिक माणूस. जे दिसतं ते असतं असं जर म्हटलं तर पुष्कळ वेळा एखादा माणूस घरी नसतो, आपण त्याच्या घरी गेलो तर तो माणूस घरी नाहीये, मग आता तो दिसला नाही म्हणून नाही का?
सर्वदर्शन संग्रहकारांनी चार्वाकाला असं म्हटलं की चार्वाक बाहेर गेला आणि त्याची बायको भाजी आणायला बाहेर गेली. बायको बाहेर गेली, भाजी आणायला बाजारात गेली, हा पण बाहेर गेलेला होता, हा घरी आला, घरी घराला कुलूप आहे. आता म्हणले चार्वाकाला बायको दिसली नाही, त्याने रडलं पाहिजे बायको मेली म्हणून. काहीतरी दिसली नाही ना, रडतो का तो? चार्वाक जरी असेल तर रडतो का? तो अनुमानच लागेल की नाही? तो काय म्हणेल? हा असेल म्हणेल बाप, कारण मेलेली नाही हे मत पक्क माहिती, जिवंत आहे आणि इथं दिसत नाहीये. म्हणजे जिवंत असलेल्या माणसाचं घरी नसणं याचा अर्थ तो कुठेतरी बाहेर आहे, आहे की नाही? याला अनुमान म्हणा किंवा याला अर्थापत्ती म्हणा, काही म्हणा, हे अर्थापत्ती वेदांताच्या परिभाषेत ही अर्थापत्ती नाही आहे, एकाच्या परिभाषेत ही अनुमान आहे, ते असू द्या. आता हे अनुमान त्या चार्वाकाला पण लावावं लागेल की नाही? मग त्याला प्रत्यक्ष सोडून विचार केला गेला म्हणजे जे नाहीये, जे दिसतं तेच असतं असं काही नियम नाही, नसलेले त्याला आहे असं मान्य करावं लागेल की नाही? अशा पद्धतीचा वैदिक माणूस त्याला तर्क देईल जो खरा वेदनिष्ठ असेल. जो वेदनिष्ठ नसेल तो पण अरे बरोबर आहे, त्याचंच खरं आहे, खरंच आपल्याला असलं असं दिसलं असतं किती, तो असं म्हणेल. म्हणजे याचा अर्थ हे जसं आहे तसं इथं भगवंतांनी पांडवांच्यावर कृपा केली. पांडवांकडे कृष्णरूपी दिवस उगवला म्हणजे काय झालं, तर ती कृपा याचा अर्थ की पांडवांच्या मध्ये वेदांत समजून सांगण्याची योग्यता निर्माण झाली, हा त्याचा अर्थ आहे कृष्णरूपी दिवस. नाही तर परमात्मा जर सगळ्यांकडेच फिरला की दुसरा एक अर्थ काढा त्याचा, मी सांगितल्या अर्थापेक्षा अजून एक दुसरा अर्थ सांगतो की परमात्मा तर सगळ्यांकडेच होता ना, पांडवांच्याही घरात जसा आला तसं यादवांच्याही घरात होता. दुर्योधन आपण एक पाच मिनिट बाजूला ठेवून देऊ की तो ना म्हणजे त्याला काही परमात्म्याबद्दल आस्थाच नव्हती, सोडून यादवांकडे पण होता. पण यादवांकडे असताना सुद्धा गीता यादवांकडे कोणाला कळली? कोणालाच नाही कळली. उद्धवाला नंतर सांगितलं, उद्धव सोडून बाकी कोणाला कळली? वसुदेवाला कळली नाही, देवकीला कळली नाही. मग तिथं तो उजळलं की हा खरं म्हणजे तिथं जन्मला, तिथं तो जन्मला, पण ते काय म्हणतात तसं म्हणत नाही, ते पांडव कोळी उगवला म्हणतात. मग पांडव कोळी उगवला याचा अर्थ तिथं जन्म नाही असा अर्थ करता येणार नाही आपल्याला. याचा अर्थ हाच आहे की भगवंताची कृपा तिथं झाली, श्रीकृष्णाची कृपा. आता कृष्णाची कृपा कोणती हाही अर्थ करावा लागेल. कृष्णाची कृपा याच्या आधी पण झालेली, अनेक लोकांवर झाली, मग पांडवांचंच काय वैशिष्ट्य असं इकडे, तर हीच कृपा झाली की अर्जुनाला किंवा पांडवांना वेदांत समजून घेण्याची योग्यता भगवंतांनी त्यांना दिली.
आणि हीच खरी कृपा, ईश्वरानुग्रहादेव पुंसाम अद्वैत वासना. वेदांत त्याच वेळेस आवडतो माणसाला, किंवा वेदांत त्याच वेळेस कळतो, किंवा वेदांत त्याच वेळेस पचतो, त्यावेळेस ईश्वराचा अनुग्रह होतो. ईश्वराचा अनुग्रह होत नसेल तर ते पुढे होणार नाही. म्हणून इथं त्यांनी सांगितलं ते निवृत्ती त्याचं सांगितले. मग अवधान सांगितले, बघा म्हणले भगवंतांनी केवढी कृपा केली की ते इथं योगशास्त्र सांगतायत. म्हणजे पांडवांच्या कुळामध्ये भगवंतांनी कृपा केलेली आहे की वेदांत शास्त्र सांगून वेदांत शास्त्र जाणून घेण्याची योग्यता पण देत आहे. पहिल्यांदा योग्यता निर्माण करतील ना, जर योग्यता निर्माण जर नसेलच तर भगवंतही त्याला सांगणार नाही. अयोग्य माणसाला एखादी गोष्ट सांगून उपयोग होणार नाही, भगवंताला माहिती, तो अर्थ इथं आहे. बघा तेच म्हणतात देवकी या उदरी वाहिला, मी आता सांगितलेलं दृष्टांतच पुढे आला. देवकी या उदरी वाहिला, यशोदा सायसे पाहिला, शेकी उपेगा गेला पांडवांसी. भगवंताचा गर्भधारणा झाली देवकीच्या पोटात, भगवंताचं पालन केलं यशोदेनं, पण या दोघांना भगवंताचा उपयोग झाला नाही म्हणे तो पांडवांना झाला. शेखी उपयोगा गेला, शेखी म्हणजे शेवटी कोणाला उपयोगाला गेला म्हणाले पांडवांसी, म्हणजे पांडवांनाच तो उपयोगाला आला का, तर त्या पद्धतीने चिंतन त्यांनी केलं म्हणून त्यांना उपयोगाला आला. भगवंताचं काय वैशिष्ट्य आहे की तुम्ही ज्या पद्धतीने त्याचं चिंतन कराल त्याच पद्धतीने तो उपयोगाला येईल. तुम्ही जर त्या पद्धतीने चिंतन केलं नाही तर जवळ देव असले तरी तुम्हाला दिसणार नाही. त्या यमलार्जुनाची कथा भागवतात जी आहे ते तिथं एवढे झाडं होते, ते झाडं पडले नाहीत, हे दोनच झाडं का पडले? ते त्याचं कारण ते दोन झाडं रोज त्या पद्धतीने आम्हाला मुक्त कर म्हणून भगवंताला प्रार्थना करत होते. त्यांना उशाप होता हे कारण आहे, पण दुसरं महत्वाचं हे पण कारण आहे की त्या दोन झाडांची रोजची प्रार्थना होती की आम्हाला, आम्ही इथं जन्म घेतलाय, आम्हाला शापामुळे आम्ही इथं जन्माला आलो, तर आम्हाला काय कर, उद्धार कर. त्यांची त्या दोन झाडाची प्रार्थना, म्हणजे त्यांनी त्या पद्धतीने त्याचं चिंतन केलं म्हणून त्या दामोदर लीला करून भगवंतांनी त्या दोघांचा उद्धार केला. म्हणजे एरवी खूप लोक जरी असले आणि जवळ भगवंताच्या जवळ गेलो म्हणून भगवंत मिळणं नाही कठीण नाही, भगवंत मिळणं सोपं आहे, उलट भगवंत समजणं कठीण आहे, मिळणं सोपं आहे, मिळतो, पुष्कळ वेळा मिळतो, नाही असं नाही. आता या लोकांना कुठे कळला, या लोकांना कुठे कळलं, यदुवंशीयांना कुठे कळला परमात्मा, यदुवंशीयांना कळलाच नाही. गोप गोपिकांची तरी भक्ती जशी होती तशी भक्ती कुठे यादवांच्या यायचं, म्हणजे एवढा परमात्मा जवळ होता मथुरेत तर द्वारकेमध्ये परमात्म्याने एवढं या लोकांची कामं केली, प्रत्येकाचं काम तर परमात्म्याकडेच होतं, पण त्यांना तो कळला नाही. त्याचं कारण ते म्हणून बहुदिवस ओळगावा का अवसरून पाहुणे विनवावा हाही सोसू तया दैवा पडेची ना. म्हणून काय केलं पाहिजे, काही दिवस समय सेवा केली पाहिजे भगवंताची, आणि कष्ट स्वीकारले पाहिजेत आणि मग अवसर पाहून त्यांना प्रश्न विचारले पाहिजेत, तर त्याचं कृपा होते. हेच तेच सांगितलं, जिज्ञासू होणे म्हणजे जिज्ञासुत्व येणे म्हणजे कृपा होणे. ते म्हणून म्हणून बहुदिवस ओळगावा, बहुदिवस म्हणजे पुष्कळ दिवस ओळगावा म्हणजे सेवावा, का अवसरून पाहुणी विनवावा. आणि मग अवसर पाहून योग्य वेळ आली म्हणजे काय म्हणतात त्याला आधुनिक भाषेत मूड पाहून त्यांच्या ह्याच्यानुसार की ते कधी आपल्याला प्रश्न विचारतील हे पाहून वेळ वगैरे पाहून मग त्यांना विनंती करावी. मग हाही सोसू तया सदैव पडेची ना, मग त्या मान अशा पद्धतीनं आपल्याला पडतं. पण पांडवांच्या बाबतीमध्ये कृष्ण अर्जुनाच्या बाबतीत म्हणले ही पण अडचण नाही त्याला, इतकं भगवंताची कृपा त्याच्यावर झाली, इतरांना जी आहे ती अडचण त्याला नाही. म्हणून हाही सोसू म्हणजे हे कष्ट तया सदैवा पडेची ना, तया म्हणजे अर्जुना, सदैवा पडेची ना, हे असं त्याला पडत नाही म्हणाले. हे असो कथा सांगी वेगी, मग अर्जुन म्हणे सलगी देवा ये संत चिन्ह अंगी न ठकती माया. असू द्या, मी आता पुन्हा आपल्या मूळ कथेवर येतो. मूळ कथा म्हणजे मूळ विषयावर येतो. कथा शब्दाचा अर्थ गोष्ट नाही, मूळ विषयावर येतो म्हणाले. देवा ये संत चिन्ह हन अंगी न ठाकती माझ्या, एरवी या लक्षणाची या निजसारा मी अपाडे की अपुरा, परी तुमची नाही बोल्या अवतारा थोडा वेळ जरी. तो भगवान अर्जुन भगवंताला प्रश्न विचारतो की तुम्ही मला सांगितलेले योगी युंजित सततम आत्मानम रहस्य स्थिता वगैरे जी काही लक्षणं आहेत ती सगळी लक्षणं माझ्या ठिकाणी तर पडत नाहीत, मी तर खूप लहान पडतो असं मला वाटतं म्हणाले. एरवी या लक्षणाची या, कारण संतांच्या ठिकाणी असलेली लक्षणं संतांचा स्वभाव होऊन जातात. स्वभाव आणि स्वतःचा स्वभाव हा स्वतःला कळत नाही. तसं अर्जुनाच्या ठिकाणी सगळी लक्षणं आहेत तसं ज्ञानोबारायांना म्हणायचे. पण आपला स्वभाव म्हणजे अग्नीला असं कधीच वाटतं का आपण पोळतो म्हणून? लोकांना अग्नी पोळेल, अग्नी स्वतःला काही पोळत नाही, तर त्याला ते जाणवते नाही की आपण पोळतो म्हणून, आहे की नाही? म्हणजे आपल्या आपला स्वभाव हा प्रत्येक वेळेस प्रत्येक लक्षात येईलच असं नाही, आपला तो दुसऱ्याला लक्षात येतो पण आपल्याला एखाद्या वेळेस लक्षात येऊ शकत नाही. तसं इथं ज्ञानोबारायांना हे म्हणायचंय की अर्जुनाच्या ठिकाणी ही सगळी लक्षणं आहेत, कोणती? संतांची सांगितलेली. पण अर्जुनाला ती संतांची सांगितलेली लक्षणं अर्जुनाच्या ठिकाणी असताना सुद्धा अर्जुनाच्या मनामध्ये असं वाटतं की ते आपण लहान पडतो त्याला, का त्याला तो स्वतःचा स्वभाव लक्षात आलेला नाही. म्हणून तो म्हणतो एरवी या लक्षणाची निजसारा मी अपाडे कीर अपुरा. मी या ठिकाणी काय कीर आहे म्हणजे लहान आहे, फार लहान पडतो म्हणाले या लक्षणाच्या याला. सारभूत संत व्यक्तींची तुलना जर मी पाहायला लागलो तर मी खूप लहान पडतो म्हणाले. पण तुमचे नाही बोले बोललो अवधारात बोल थोरावे जरी. पण तुम्ही जर मला सतत उपदेश करत गेलात तर मी कदाचित त्यांच्या बरोबरीनं जाईन. म्हणजे ही संतांची जी लक्षणं ज्या संतांच्या बरोबर आहेत, ज्या संतांच्या ठिकाणी आहेत त्यांच्या ठिकाणी मी जाईन, असं ते असं तो अर्जुन म्हणतोय. जी तुम्ही चित्त द्याल तरी ब्रह्ममिया होई जेल, काय झाले अभ्यासीजीला सांगायला ते. त्याच्यावर अजून तो म्हणतो की भगवंता तुम्ही जर माझ्या मनावर घेतलं तर मी ब्रह्मरूप होईनच. ब्रह्मस्थिती प्राप्त होण्यासाठी तुम्ही जे सांगाल तो अभ्यास करायला मी तयार आहे. हे अर्जुनाची आता स्वतःची बोलणं चालू आहे. याचा अर्थ असा की अर्जुन हा स्वतःच्या ठिकाणी मी पूर्ण असं मानत नाही, आणि ही फार मोठं काय म्हणतात त्याला विद्यार्थ्याच्या दृष्टीनेही आणि साधकाच्या दृष्टीने फार योग्य अवस्था आहे. नाहीतर काय होतं, थोडंसं जरी समजलं तरी आपल्याला जास्त समजायला असं वाटायला लागतं. समजायला लागलं की पुष्कळ वेळा काय होतं, मी मगाशी म्हणलं ते रसास्वाद नावाचा दोष येतो. तर त्या केनोपनिषदात वगैरे असं सांगितलंय की ज्याला असं वाटतं यस्य मतम तस्य मतम मतम यस्य न वेद सहा हा विज्ञातम अविजानताम, की ज्याला असं वाटतं यस्य अमतम तस्य मतम, ज्याला असं वाटतं की मला ब्रह्म कळलं आहे त्याला ते कळलेलं नाही, आणि ज्याला असं वाटतं मला कळलं नाही त्याला ते कळलं आहे. ज्याला असं वाटतं मला ब्रह्म कळलं नाही त्याला ते कळलेलं आहे. ते हे महत्वाचं, यस्य अमतम तस्य मतम, ज्याला असं वाटतं की मी मला अजून ब्रह्म कळलं नाही. अर्जुनाची ही स्थिती इथं ज्ञानोबाराय वर्णन करतात. त्याच्या तोंडात जरी ती वाक्य घातली तर ज्ञानोबारायांचा अभिप्राय हा आहे की अर्जुनाच्या ठिकाणी ब्रह्मज्ञाना प्राप्तीची पूर्ण स्थिती आहे. त्या केनोपनिषदातच एका ठिकाणी असं म्हटलं की तुला जर असं वाटत असेल की मी ब्रह्म जाणलं आणि ते देवामध्ये आहे किंवा मनुष्यामध्ये आहे तर नूनम मीमांसमेव, तरी ते म्हणाले ते ब्रह्म तुला अजून पूर्ण कळलेलं नाही. फक्त देवात आणि फक्त मनुष्यातच ब्रह्म नाहीये, फक्त चर सजीवातच ब्रह्म नाहीये, चर अचर दृश्य अदृश्य असं जेवढं काही जगत आहे त्या सगळीकडे ब्रह्म आहे. पण त्यातलं एकच अंशात जर तुम्ही म्हणलात मला इथं ब्रह्म आहे कळलं, ननु देवेशु देवात आहे म्हणजे देवातच ब्रह्म आहे म्हणलं कळलं तरी ते अजून अल्प, तदपि दहरमेव, दहर म्हणजे नून कमी. मग म्हणले मनुष्यात आहे म्हणजे तदपि मीमांसमेव, हा तरी मनुष्यात ब्रह्म कळलं तरी ते मीमांस आहे. ब्रह्म कुठं आहे की दृश्य अदृश्य अशा सगळीकडे ब्रह्म आहे याची अनुभूती ज्यावेळेस येते त्यावेळेस ब्रह्म कळलं.
ती अनुभूती ज्यावेळेस येत असते त्यानंतर काय होतं, त्या अनुभूतीनं नंतर माणसाला असं लक्षात येतं की आपल्याला काहीच कळलं नाही, आणि हे ज्यावेळेस कळतं त्यावेळेस त्याला खरं ब्रह्म कळतं. म्हणून यस्य अमतम तस्य मतम असं म्हटलं. जसं त्या सॉक्रेटिसच्या चरित्रामध्ये एक गोष्ट आहे, मागे पण मी एकदा सांगितली होती की त्या ग्रीक लोकांमध्ये तत्कालीन परिस्थितीत सॉक्रेटिसला सगळे विद्वान समजायचे. एकदा सगळ्या लोकांनी येऊन त्या सॉक्रेटिसला सांगितलं की तू विद्वान आहेस. सॉक्रेटिस म्हणलं मी काही विद्वान नाहीये, मी तर मूर्ख आहे, मला काही कळत नाही. मग त्या लोकांमध्ये आणि सॉक्रेटिसमध्ये भांडण झालं. म्हणजे सॉक्रेटिस लोकांचं म्हणणं होतं की सॉक्रेटिस विद्वान आहे आणि सॉक्रेटिसचं म्हणणं होतं की मी काही विद्वान नाही. या दोघांच्या मध्ये वादविवाद झाला. मग या वादविवादाचा निवाडा करण्यासाठी ग्रीकांची एक देवी होती. ग्रीक लोक जे होते हे वैदिकच्या जवळचेच होते, ते सगळे मूर्ती उपासक होते. त्या देवी समोर गेले, त्या ग्रीकांच्या देवी समोर, आणि तिथे जाऊन त्या सगळ्यांनी प्रार्थना केली. म्हणले देवी आमचं सगळ्यांचं म्हणणं असं की आता सध्या तरी सॉक्रेटिस सर्वात मोठा विद्वान आहे, तुझं काय म्हणणं आहे, असं त्या देवी समोर त्यांनी प्रार्थना केली. मग आकाशवाणी झाली म्हणतात की देवीने पण निवाडा दिला की सॉक्रेटिस सगळ्यात विद्वान आहे. आता लोक म्हणले बघ सॉक्रेटिस तू तर म्हणतो की मी विद्वान नाही, तर सॉक्रेटिसने जे उत्तर दिलं ते या उपनिषदाच्या उत्तराला जवळच उत्तर आहे किंवा अर्जुनाची जी मनस्थिती आहे ते सांगणार होते. सॉक्रेटिस काय म्हणाला की लोकांना आपण मूर्ख आहोत हेच माहित नसतं आणि मला ते माहित आहे, हा मोठा फरक आहे म्हणला. कळलं का? लोकांना काय वाटतं की आपण शाणेच आहोत, पण ते त्यांना कमीच नसतं आपण मूर्ख आहोत, पण मला एवढं माहिती की आपण मूर्ख आहोत. पण या दृष्टीनं मला देवीने विद्वान म्हटलं म्हणे, बाकी लोकांमध्ये माझ्यामध्ये फरक हा आहे. तसा हा अर्जुन म्हणतो की परी तुमचे बोले अवधारा थोडा वेळ जरी जरी तुम्ही माझ्या उपदेश केला, तुम्ही मनात आणलं देवा, जी तुम्ही चित्त जरी द्याल, तुम्ही जर चित्त दिलं ते ब्रह्म मी होईल, मी ब्रह्म होईलच. ब्रह्म होईल म्हणजे मी ब्रह्म आहेच आहे ना, आहे की नाही? काय झाले अभ्यासाची सांगाल, ते अभ्यासासाठी काय सांगाल ते मी करायला तयार म्हणाले. अहो नेणे कबडाची कहाणी ऐकून श्लाघत असो अंतःकरणी, ऐसे झालेपणाची श्री आणि कायसे देवा. बघ अर्जुन म्हणतो की देवा तुम्ही आता ज्या योग्यांचं वर्णन केलं ते नेमकं कोणत्या योगाचं वर्णन केलं, एखाद्या व्यक्तीला समोर ठेवून केलं का, मला ते काही कळत नाही म्हणाला, पण मला अंतःकरणात बरं वाटतं म्हणलं. श्लाघो म्हणजे अंतःकरणामध्ये एकदम स्तुती करावी असं वाटतं, त्याची प्रशंसा करावी असं मला वाटतं म्हणाला. तर हे जर ऐकून असं वाटत असेल तर म्हणाले ऐसी झालेपणाची शिरवाणी काय ऐसी देवा. मग मी जर असा झालो दुसरा ब्रह्मप्राप्त झालेल्या माणसाचं वर्णन केलेलं तुम्ही जे मला वर्णन केलं ते मी ऐकलं, त्यामुळे मला असं वाटेल की आपण प्रशंसा केली पाहिजे त्या माणसाची, अशा अशी वृत्ती माझ्या मनामध्ये तयार झाली आहे. तर मला ऐसे झालेपणाची श्री आणि जर मी स्वतः जर झालो तसा म्हणजे त्या योग्यासारखाच, तर मला काय कायसी देवा, मग त्याची शिरी आणि काय सांगावी, त्याचा आनंद काय सांगावा. मीच जर असा झालो, मीच जर ब्रह्म झालो, त्या योग्यासारखा मीच जर झालो तर त्याचा किती आनंद होईल. दुसऱ्याचा ऐकून जर मला आनंद होत असेल तर ते होईल म्हणाले. म्हणून हे अंगे म्या होई जो का येतुले गोसावी आपुलेपणे किजो का, तर हसून श्रीकृष्ण हो का करू म्हणती. असा मी जर ब्रह्मस्वरूप होईल का, हा आणि मला तुम्ही अशा ब्रह्मस्थितीला प्राप्त करून द्याल का, असे दोन प्रश्न अर्जुनाने विचारल्यानंतर भगवंत हा मधला जो संपूर्ण संवाद हा पूर्णपणे ज्ञानोबाराय आहे, कल्पित आहे. भगवंत हसून म्हणाले करू म्हणती, मी तुला ब्रह्म करतो, काही काळजी करू नको, असं भगवंत म्हणाले. गुरुदेव दत्त.